नमस्कार, मी एम बी साकोरे. आपण पाहताच कान्होराज लाईव्ह टिव्ही. वडगाव शेरीचे कार्यक्षम आमदार माननीय सुनील अण्णा टिंगरे यांच्या संकल्पनेतून व प्रयत्नातून साकारलेल्या खराडी वडगाव शेरी भागातील पहिले नियोजनबद्ध व अत्याधुनिक अशा उद्यानाचा लोकार्पण सोहळा राजमाता जिजाऊ ऑक्सिजन पार्क लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी माननीय सुनील विजयराव टिंगरे, आमदार वडगाव शेरी विधानसभा, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी व मोठे मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भागातील जनता तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. कान्होराज लाईव्ह टी व्ही चॅनलचे सहसंपादक संभाजी चौधरी यांनी कार्यक्रमाचा घेतलेला स्पेशल रिपोर्ट.
एकही उद्यान नव्हतं, त्यामुळं बऱ्याच जणांची मागणी होती. इलेक्शन काळामध्ये फिरत असताना मला लोकांकडनं मागणी आली होती आणि ती इथं कन्सिडर करून आपण जवळपास साडेसात एकराचं हे राजमाता जिजाऊ ऑक्सिजन पार्कचं निर्मिती केली आणि ह्या गार्डनमध्ये जवळपास सर्व समाजाला, सर्व स्तरातील याला म्हणजे लहान मुलांना असू दे, त्याच्यावर टॉडलर्सला असू दे, मोठ्या मुलांना असू दे, महिलांना असू दे, ज्येष्ठ नागरिकांना, यांचा सगळ्यांचा विचार करून या गार्डनचं विकसित करण्यात आलं. आणि आज माझं सौभाग्य आहे की ह्या भागामध्ये आपल्याला पुणे शहरामध्ये कुठेही जिजाऊ मातेचा पुतळा नव्हता आणि ते आज आपल्याला ह्या भागामध्ये एक मेघडंबरीच्या खाली राजमाता जिजाऊ आणि बाल शिवाजी ह्याचा आपण पुण्यातला.
वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातले जमलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक, जमलेल्या बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो सुरुवातीला मला बराच उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण आज कॅबिनेट होती आणि बरेच महत्त्वाचे विषय, एक्केचाळीस विषय होते आणि नंतर एकविरा, त्यानंतर कान्याचं हॉस्पिटल, त्याच्यानंतर जगनाडे महाराजांच्या समाधीचा कार्यक्रम आणि मग मी इकडं आलो. बरेच दिवस माझ्या मागे सुनील लागलेला होता की दादा युतीच्या सरकारच्या माध्यमातून काही कामं वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये झालेली आहे. त्याच्यामध्ये येरवडा भाजी मंडईचं नूतनीकरणाचं काम, त्याला आम्ही मगाशी भूमिपूजन केलं, त्याला काही कोटी रुपये खर्च येणार आहे. येरवडा शास्त्रीनगर चौक येथे उड्डाणपुलाच्या कामाचं भूमिपूजन केलं, त्याला अतिशय इथल्या नागरिकांची सातत्याने मागणी होती आणि सुनीलचा त्या बाबतीमध्ये पाठपुरावा चालू होता, त्यालाही यश आलं आणि ते जवळपास पंच्याण्णव शहाण्णव कोटी रुपयाचं काम त्याचं आपण भूमिपूजन केलं. मला वेळ झालेला होता, त्याच्यामुळे शिवथडी यात्रेला उद्घाटनाला जाता आलं नाही, पण माझी सहकारी आदिती तटकरेंनी जाऊन त्याचं उद्घाटन केलं आणि आत्ता आपल्या सर्वांच्या साक्षीनं राजमाता जिजाऊ ऑक्सिजन पार्क हे पंधरा कोटी रुपये त्या ठिकाणी खर्चून साडेसात एकरामध्ये हे सगळं उभं केलेलं आहे. त्याचं उद्घाटन, त्याचं लोकार्पण आपल्या सर्वांच्या साक्षीनं आत्ता झालं असं मी ह्या निमित्तानं जाहीर करतो. कालपासून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आपण नेहमी स्त्री शक्तीला एक स्त्रीशक्तीचा, मातृशक्तीचा जागर करतो आणि तो आपल्या संस्कृतीचा भाग आहे. आणि असं असताना आज या महत्त्वाच्या दिवशी मला त्यांनी तारीख मागितली होती, वेळ बराच झालेला आहे, त्याच्यामुळं त्यांना थोडक्यात प्रास्ताविक केलं. दहा वाजता माईक बंद करायचा आहे, त्याच्यामुळे मला भाषण करावं लागलं. मी खरं तर इथल्या जुन्या लोकांना माहिती नाही, एकोणीसशे एक्क्याण्णव साली मी त्यावेळेस काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघातनं उभा होतो आणि त्यावेळेस चंदननगर, खराडी, वडगाव शेरी वगैरे हा सगळा भाग, हवेलीचा भाग हा बारामती लोकसभा मतदारसंघात यायचा. त्याच्यावर एकेकाळी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काही महिन्याकरता का होईना इथं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. नंतर काही राजकीय घडामोडी घडल्या, पवार साहेबांना दिल्लीला जावं लागलं, मला दिल्लीतनं इकडे यावं लागलं, त्याच्यावर मी खासदारकीचा राजीनामा दिला. परंतु तेव्हापासून मी मनात ठेवलं किंवा या भागाने आपली पाठी कोरी असताना देखील आपल्याला मनापासून मी तरुण असताना साथ दिली. त्याच्यामुळं नंतरच्या काळात अनेक पदं मला महाराष्ट्रातल्या जनतेच्यामुळं भूषवायला मिळाली. त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्रीपद असेल, मंत्रिपद असेल, विरोधी पक्षनेतेपद असेल, राज्यमंत्रीपद असेल, आमदारकी असेल, आणि त्याच्यावर ज्या ज्या वेळेस मला पुणे महानगरपालिकामध्ये देखील दहा वर्ष आमच्या विचाराची लोक तिथं काम करत होती. राजलक्ष्मीताई असतील, वैशाली असेल, मोहनसिंग राजपाल आज आपल्या हयात नाही आहेत ते असतील, किंवा इतर माझे चंचला कोदरे पण.
कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक एम बी साकोरे, मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस. सहसंपादक संजय साकोरे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.